मी असं बऱ्याच ठिकाणी पाहिलं की खूप सारा पैसा आहे, सगळं काही आहे, प्रस्थ पण चांगलं आहे, पण राजकारणात ती लोक अपयशी होतात. आणि अशी पण लोक पाहिली आहेत जी राजकारणाचं कोणताही बॅकग्राऊंड नाही आहे किंवा अ, पैसा अडका ज्याला म्हणतात की लागतं, गरजेचं आहे, तो पण नाहीये, तरी पण ते राजकारणात सफल आहेत. असं का होतं?
सर, राजकारणामध्ये फक्त वारसा, पैसा असून चालत नाही. अ, जसं की राजकारणाचा अभ्यासक्रम जेव्हा आम्ही तुमच्याकडे घेऊन आलो तेव्हा अनेक अ, गोष्टींचं चिंतन केल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर लक्षात असं आलं की म्हणजे राजकारण हे मुळात ह्या सात पायऱ्यांवरती आधारित आहे. या सात पायऱ्या कोणत्या? Fitness, study, skills, godfather, management, finance आणि हॅमरिंग. असे जे सेवन स्टेप्स आहेत, या सेवन स्टेप्सपैकी एकही स्टेप जर कुणाकडे कमी असेल, पैसा आहे, वारसा आहे, सगळं आहे, पण या सेवन स्टेप्सपैकी दोन तीन स्टेप जर का मिस असतील तर राजकारणात यशस्वी होऊ शकत नाही. आणि ज्याच्याकडे अं, बाकी काही नसेल, आधी घरातनं निघताना तो शून्य होता, पण ह्या प्रत्येक पायरीवरती जर का त्यांनी स्वतःला बनवलं, तसं जर का ते सर्व सामर्थ्य स्वतःमध्ये निर्माण केलं तर तो राजकारणामध्ये निश्चित यशस्वी होऊ शकतो.